मंडळी, आपण पाहतो thet varta. भारतीय संस्कृतीत सण हे केवळ आनंदाचे क्षण नसून ते एकत्र येण्याचे, नातेसंबंध दृढ करण्याचे आणि एकत्र येऊन प्रेमाचे अनुभव घेण्याचे माध्यम आहेत. पण आज या सणांचा मूळ हेतू हरवून व्यापारीकरणाचे जाळे पसरलेले दिसते. पूर्वी सण म्हणजे आनंद, समाजसेवा, कौटुंबिक एकत्रीकरण. आता सण म्हणजे ब्रँड प्रमोशन, सेल, ऑफर्स आणि जाहिरातींचा उत्सव. दिवाळीत फटाक्यांपेक्षा गिफ्ट बॉक्स आणि गॅझेट ऑफर्स, गणेशोत्सवात भव्य स्पर्धा, प्रायोजकांचे फलक, राजकीय जाहिराती, राखी, व्हॅलेंटाईन डे, होळी, सगळीकडे मार्केटिंगचा रंग. कंपन्या भावना विकतात. आईसाठी गिफ्ट, भाऊसाठी राखी कॉम्बो वगैरे वगैरे वगैरे. सोशल मीडियावर ट्रेंडिंग फेस्टिवल बनतो, वास्तविक संस्कार नव्हे. मोठ्या ब्रँड्सने स्थानिक कारागीर, कुंभार आणि लघु उद्योगांना मागे टाकले आहे. या जीवघेण्या स्पर्धेत पारंपरिक वस्तूंचा बाजार हरवतो आहे. फॅन्सी वस्त्र, आधुनिक पूजा, इंस्टाग्राम फ्रेंडली सण, त्यामुळे सणाचा मूळ अर्थ कमी होत चालला आहे. हे सण समाजात जोडण्यासाठी होते, पण आता ते खरेदी विक्रीचे केंद्र बनले आहेत. आपण परंपरा जपताना आधुनिकतेशी संतुलन राखले पाहिजे. सण भोग नव्हे, तर योग असावा, एकात्मतेचा, श्रद्धेचा आणि मानवतेचा. तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा. पाहत राहा thet varta. धन्यवाद.